नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख आपलं स्वागत करतो आपल्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये. सरळ सेवेची जर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही तयारी करताय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपण अशा विषयामध्ये विषयी बोलणार आहोत की जो किंग मेकर आहे, ऑफकोर्स इंग्लिश. आता महाराष्ट्र शासनानं पंच्याहत्तर हजार नोकरीबद्दल नोटिफिकेशन जाहीर केलेलं आहे की पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये तुम्हाला ही भरती जी आहे ही प्रक्रिया पूर्णपणे राबवायची आहे. म्हणजे या पुढच्या नव्वद दिवसामध्ये तुमची एक्झाम देखील कंडक्ट झालेली असेल आणि त्यानंतर पंचेचाळीस किंवा साठ दिवसामध्ये तुमचा रिझल्ट देखील कदाचित अपेक्षित असेल. तर अशामध्ये आतापासूनच तुम्ही इंग्रजी म्हणा किंवा बाकीच्या इतर विषयाची तयारी करणं हे योग्य पाऊल उचललेलं असणार आहे. तर आपण जाणून घेऊया की इंग्रजीमध्ये आपल्याला कुठून तयारी करायची आहे आणि पॉसिबली विद्यार्थ्यांचे नेमके प्रश्न काय असतात. सुरुवात इथून करू. एक्झॅक्टली आपण अभ्यासक्रम जो आहे तर तो डिकोड केलेलाच आहे या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, पण काही विद्यार्थ्यांच्या मनातले प्रश्न आहेत तर ते आपण घेऊया. जसं की सर, आधी ग्रामर करावं की vocabulary करावं? कॉमनली मला प्रश्न विचारतात की सर, मला आता ग्रामर आणि vocabulary दोन्ही सेपरेट सेपरेट करू की दोन्ही एकत्र करू? कॉम्प्रिहेन्शन येतं सर, पण वाचताना भीती वाटते, काय करू? पॅसेज मला वाचायला खूप वेळ लागतो, समजत नाही किंवा समजतं पण सर योग्य लिहिता येत नाही, काय करू? शब्दसंग्रह रोज कसा लक्षात ठेवावा? सर रोज मी वीस पंचवीस तीस तुम्ही सांगितल्याप्रमाणे vocabularyचं वाचन करतो, पाठ करतो, रट्टा मारतो, पण काही वेळाने विसरून जातो, कन्फ्यूज होतो की कशाचा अर्थ कशाचा आहे, तर ते कसं करायचं? ग्रामर रूल्स खूप अवघड आहेत सर, आठवत नाही आहेत, मग काय करू? जेवढे रूल्स आहेत इंग्रजीमध्ये त्याच्यापेक्षा कदाचित <laughs> जास्त एक्सेप्शन्स आहेत, तर एवढं सगळं लक्षात कसं ठेवू? पॅसिव्ह व्हॉइस, ॲक्टिव्ह व्हॉइसचं नरेशन किंवा वारंवार यामध्ये चुका होतात तर त्या कशा सुधारायच्या? कॉम्प्रिहेन्शन वाचून उत्तर कसं शोधायचं? स्किमिंग आणि स्कॅनिंग टेक्निक वापरून लवकरात लवकर कसं उत्तर शोधायचं? वर्ड मिनिंग माहीत आहे पण ऑप्शनमध्ये जे ऑप्शन दिलेले आहेत ना तर ते इतके कन्फ्युजिंग आहे की बरोबर येत असताना सुद्धा मी चुकीचं करून ठेवतोय, किंवा एरर डिटेक्शन कसं लवकर काढावं ते कळत नाही. आता एरर डिटेक्शन जर शिकायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात अगोदर त्या वाक्याचं सुधारित किंवा जे करेक्ट व्हर्जन आहे तर ते माहीत असायला पाहिजे. जर ते माहीत असेल तर तुम्हाला एरर जो आहे तर तो नक्की शोधता येतो. सरळ सेवेसाठी किती vocabulary लागते आणि क्लोज टेस्टमध्ये दरवेळेस का चुकतो मी, आपण या सगळ्या प्रश्नांचा आढावा घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला यातून व्हॅल्युएबल गोल्डन नगेट्स तुम्हाला तुमच्या अभ्यासाच्या तयारीसाठी मिळतील. सगळ्यात अगोदरचा प्रश्न आहे की सर आधी ग्रामर की vocabulary घेऊ? बघा, आधी basic grammar घ्या आणि सोबत थोडीशी हलक्या लेवलची vocabulary ठेवायची आहे.
नाव आता एकदमच जर तुम्ही फार हार्ड डिफिकल्ट लेवलचे जर ग्रामरच्या पाठीमागे लागलात आणि एकदम हाय vocabulary वर्डच्या पाठीमागे लागला तर सुरुवातीला तुम्हाला वाचल्याचा किंवा अभ्यास केल्याचा तुम्हाला एक एक्सपिरियन्स मिळेल, पण लगेचच ती plain black and white grey information बनून जाईल, लवकर तुम्ही विसरणार आणि एक्झॉस्ट होणार, तुमची एनर्जी चालल्या जाईल. म्हणून अगोदर काय करायचं, बेसिक ग्रामर रूलसोबत vocabulary घ्यायचं. आता हे कुठे कसं मिळणार हे देखील मी तुम्हाला सांगतो मी. आता ग्रामरमुळे काय आहे की तुम्हाला वाक्यरचना समजते आणि व्होकॅब्युलरीमुळे तुम्हाला अर्थ देखील समजायला लागतो. म्हणून दोन्हीही गरजेचं आहे. दोन्हीही आपण साईड बाय साईड सुरू करणार आहोत. एक ते दोन वीकमध्ये सुरुवातीचा जो पंधरा दिवसाचा जो कालावधी असणार आहे त्यामध्ये ग्रामरच्या बेसिक्स आपण समजून घेत घ्या घेणार आहोत किंवा तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. एक आदर्श म्हणून मी केल्या पाहिजे ह्या पद्धतीने सांगतो. आपण आपल्या कोर्समध्ये तर या सगळ्या गोष्टी करूनच घेतो नो डाऊटली, पण मी जनरल ऑडियन्सला किंवा जनरल विद्यार्थ्यांना, बिगिनर्स विद्यार्थ्यांना, म्हणजे मीच सर्व काही सांगतो आणि माझ्याकडेच कोर्स आहे असं न म्हणता जनरली तुम्ही काय करू शकता किंवा काय आदर्श असला पाहिजे या हिशोबाने बोलतो. एक ते दोन हप्ता तुम्ही ग्रामरचं बेसिक्स तुम्ही कंप्लीट करायला पाहिजे. म्हणजे तुमच्या शब्दांच्या जाती ज्या आहेत, पार्ट्स ऑफ स्पीच आहे, noun, pronoun, adverb, then adjective, conjunction, interjection, हे सगळं तुमचं काय आहे की कंप्लीट व्हायला पाहिजे. Then verb, तुमचे वर्बचे टाईप कुठले कुठले आहेत, नाऊनचे कोणकोणते टाईप आहेत, ॲडवर्बचे कुठले टाईप आहेत, हे सगळ्यांचे टाईप आणि परीक्षेवरती कशा कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत, हा तुमचा पाया यामध्ये मजबूत झाला पाहिजे. सोबत तुमचे बाराचे बारा टेन्स, टेन्स खूप बाराचे आहेत, म्हणून हे बाराचे बारा आपल्याला काय करायचे आहे की यांचा पिच्छा सोडायचाच नाही, हे एकदा व्यवस्थित करायचं, पाणी करून प्यायचे आहे. हे दोन हप्ते पंधरा दिवसात हे शक्य आहे, हे पंधरा दिवसात आपण आपण करून घेणार आहोत. तिसऱ्या वीकपासून vocabulary आणि ग्रामरची प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून आपल्याला रिअल एक्झामचा फील येईल. नंबर दोन, कॉम्प्रिहेन्शन सर येत नाही, काय करावं? सगळ्यात जास्त जर मुलं कुठे बाद होत असतील तर ते फक्त या कॉम्प्रिहेन्शनमध्ये, आणि सगळ्यात जास्त जे मुलं सिलेक्ट होतात ना ते पण कॉम्प्रिहेन्शनमध्येच आहे. कारण कॉम्प्रिहेन्शन जे आहे तर ते वाचण्यासाठी खूप वेळ लागतो, उत्तर शोधण्यासाठी वेळ लागतो. ऑलरेडी ही या ज्या परीक्षा आहेत त्या स्पर्धात्मक आहेत ना, की एका प्रश्नासाठी खूप झालं तर तीस पस्तीस छत्तीस सेकंद येतात. त्यामध्ये प्रश्न वाचायचा आणि प्रश्नांची सगळे उत्तरं पण द्यायची आहे, योग्य उत्तर द्यायचं आहे. तर त्यामध्ये पॅसेज वाचायलाच तुम्हाला जवळपास अर्धा एक मिनिट की अर्धा एक मिनिट तर खूप कमी झाला, पण कमीत कमी तीन चार मिनिटं जातात. प्रश्न वाचा, उत्तर नाही सापडलं, कन्फ्यूज झालं तर परत तिकडे जा आणि परत वाचा आणि परत करा. हा फार टाईम कन्झ्युमिंग आहे. पण योग्य स्ट्रॅटेजी, थोडीशी अंडरस्टँडिंग लेवल आपली जर हाय झाली ना तर यामधूनच तुमचं सिलेक्शन निघणार आहे. ठीक आहे, तर छोटे छोटे पॅराग्राफ वाचन सुरू करायचं. मग एस एस सीचे जुने असो किंवा कोणत्याही परीक्षेचे जुने जे आहेत तर ते कॉम्प्रिहेन्शन सोडवायचे. रीडिंग हॅबिटमुळं स्पीड वाढते. आतापासून तुम्हाला rapid reading, rapid loud reading तुम्हाला करायचे आहे, ज्याची प्रॅक्टिस करायची, त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स होईल आणि तुमच्या वाचण्यामध्ये आणि समजण्यामध्ये काय येईल की स्पीड येईल. आता रिस्पॉन्स टाईम तुमचा कमी आहे, मी जर समजा तुमच्यासमोर आलो अँड आणि जर मी विचारलं tell me something about yourself, what did you do yesterday, तर मी जे इंग्लिशमध्ये जर बोललो ना काही तर ते समजायला तुम्हाला वेळ लागेल. समजायला वेळ लागला म्हणजे तुम्हाला रिस्पॉन्स द्यायला सुद्धा वेळ लागेल. आपल्याला रिस्पॉन्स टाईम काय करायचा आहे? कमी करायचा आहे. आणि गेम तोच आहे. प्रश्नांचं उत्तर कोणाला येत नाही? सगळ्यांनाच येतं. फक्त एवढं आहे की लवकर कोण देऊ शकतं. समजा एक वाजता तुमचा पेपर संपणार आहे आणि तुम्हाला उत्तर आठवलं एक वाजून एक मिनिटाला किंवा एक वाजून दोन मिनिटाला, काय फायदा आहे का त्याचा? बिलकुल नाही. आणि आता तर असं नाही की बाबा की सर तिकडून पेपर घेतायत म्हणजे मग मला माझ्यापर्यंत येऊस तर मला काहीतरी एक दोन तीन चार मिनटं म्हणा किंवा काहीतरी अर्धा एक मिनिट एक्स्ट्रा मिळेल. नाही, कम्प्युटरवरती सगळ्याचे एकदाच वेळ झाला की सगळ्यांचाच एकदा काय होतं, सबमिट होतं. तुम्हाला सेव्हसुद्धा करायची गरज पडत नाही. सगळे ऑप्शन्स जे आहेत ते तुमचे सेव्ह होतात, सर्व्हरवर चालले जातात. ठीक आहे. तर त्यामुळे वेळेचे जे आहे तर ते नियोजन फार गरजेचं आहे. आणि रिस्पॉन्स टाईम वाढल्यानं काय होईल की तुमची स्पीड वाढेल. आता आधी क्वेश्चन वाचायचे, नंतर पॅराग्राफ कसा वाचायचा, जे विचारले त्याच्या आजूबाजूच्या लाईनमध्ये कसं शोधायचं, हे देखील आपण रिअल ज्यावेळेस प्रॅक्टिस करणार आहोत तर त्यामध्ये करणारच आहोत. नंबर तिसराचा प्रश्न आहे, vocabulary कशी लक्षात ठेवावी? एवढे हजारो लाखो vocabulary वर्ड्स आहेत सर, त्यांचं कॉम्बिनेशन आहे. ठीक आहे, तर हे कसे लक्षात ठेवायचे? बघा, आता रोज दहा वर्ड्स आपल्याला शिकायचे आहे. रूट वर्ड्सनुसार सुरुवात करणार आहोत. रूट वर्ड्सनुसार शब्दांची सुरुवात केली ना की ते समजायला थोडेसे सोपे जातात, खूप हलके वाटतात. आणि नंतर मग जसे जसे आपली अंडरस्टँडिंग लेवल, आपली एनर्जी आणि आपला फोकस ज्यावेळेस काय म्हणता येईल की एकत्र होतो, सेंटरला येतो ना, तर मग आपण थोड्याशा हलक्यावरून थोड्याशा अवघड जे vocabulary आहे त्याकडे सुद्धा जाऊ शकतो. म्हणजे सिनॉनिम झालं, अँटोनिम झालं, हे सुद्धा करू शकतो. डेली रिव्हिजन एक तीन सात रूल करायचा आहे आपल्याला. एक तीन सात रूल काय हा नंतर मी तुम्हाला कधीतरी व्यवस्थित समजून सांगेल. लॉजिक जे आहे तर ते पुन्हा पुन्हा वाचल्याने मेंदूत फिट राहतं. याच्या नोट्स बनवत चालणं गरजेचं आहे. म्हणजे आता ज्यावेळेस तुमचं लेक्चर झालं, सपोर्ट स्टडी आणि सेल्फ स्टडी हे प्रत्येक वेळेस सांगत असतो. सेल्फ स्टडी म्हणजे काय की तुम्ही let's say की तुम्ही माझं एक लेक्चर पाहता एक तासाचं, तर हे तुमच्यासाठी सपोर्ट स्टडी झालं. आणि तुम्ही जो स्वतः अर्धा पाऊण तास, एक तास जो काही वेळ स्वतः अभ्यास करणार आहात, इन्फॉर्मेशन रिकॉल करणार आहात आणि नोट्स लिहिणार आहात, that is self study. आणि या सेल्फ स्टडीमधून ज्या तुमच्या नोट्स बनणार आहेत, याच नोट्स तुम्हाला शेवटच्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला उपयोगी पडणार आहे. शेवटच्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही यूट्यूबवरती आपलं डोकं खुपसू नये असं मला वाटतं, कारण की एनर्जी वेम्पायर आहेत सगळे शिक्षक लोक. एक एक छोटासा मुद्दा समजून सांगण्यासाठी एक एक दहा दीड दीड तास लावतात. तर त्यामुळे जे आपल्या महत्त्वाचं मुद्द्याचं ठळक आहे तर ते आपल्यासमोर जर असलं ना तर आपला सगळा काही अभ्यासक्रम व्यवस्थित, सोपा, दर्जेदार आणि क्वालिटीचा होतो. म्हणून रिव्हिजन आणि नोट्स, रिव्हिजनमधून नोट्स होतात आणि नोट्समधून परत रिव्हिजन होतं, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे ना. आता तिसरा तिसरा प्रश्न झाला. चौथा प्रश्न आहे की सर ग्रामर रूल्स कसे लक्षात ठेवावे?
बघा, आता कन्सेप्ट समजून घ्यायचा आहे, पाठ करत बसायचं नाहीये. जसं की मी आपल्या पार्ट्स ऑफ स्पीचच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की एक ग्रामर फॅमिली आहे, ते दोघं नवरा बायको आहेत, नाऊन आणि वर्ब हे दोघं नवरा बायको आहेत. प्रत्येक सेंटेन्समध्ये इम्पॉर्टंट काय असतं? नाऊन असतं की वर्ब असतं? वर्ब असतं. प्रत्येक घरामध्ये स्त्रीला जास्त महत्त्व असतं की त्या माणसाला जास्त महत्त्व असतं? ऑफकोर्स स्त्रीलाच असतं. आपल्या घरीच पाहा ना, आपल्या घरी आईचं जास्ती चालते की वडिलाची चालते, राईट? म्हणून वर्ब हा सेंटेन्समध्ये इम्पॉर्टंट आहे. आता या दोघांना मुलगा पण आहे. वडील सतत सतत एका ठिकाणी जाऊ शकत नाही, म्हणून ते काय करतात? मुलाला पाठवतात. नामाऐवजी वापरला जाणारा शब्द प्रोनाऊन, व तो प्रोनाऊन चालला जातो. यांना दोन मुली आहे, एक मुलगी आहे ॲडजेक्टिव्ह, मोठी मुलगी, आणि एक आहे ॲडवर्ब. ॲडजेक्टिव्ह मुलगी जी आहे तर तिला आपल्या आई म्हणजे वडिलाविषयी आणि भावाविषयी प्रचंड प्रेम आहे. ती नेहमी वडिलांना आणि आपल्या भावाला काय करत असते? एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देत असते. माझे वडील कसे आहेत? ब्रेव आहेत. माझा भाऊ कसा आहे? क्लेवर आहे, राईट? तर हे ॲडजेक्टिव्ह आहे, विशेषण आहे. ॲडवर्ब ही जी आहे ही आपल्या आईच्या कामामध्ये मदत करते. आई कसं काम करते? Quickly, easily, automatically, right? तर अशा पद्धतीने ही ग्रामर फॅमिली मी समजून सांगितलेली आहे. म्हणजे कन्सेप्ट जे आहेत ना तर ते तुमच्या एकदम कन्फर्म होतात. म्हणजे तुमच्यासमोर जर एखादं सेंटेन्स आलं तर त्या सेंटेन्समध्ये कोणतं नाऊन आहे, कोणतं वर्ब आहे, सब्जेक्ट कोणता आहे. नाईन्टी पर्सेंट विद्यार्थ्यांना नाऊन आणि सब्जेक्ट यामधला डिफरन्स माहिती नाही आहे, तर तो डिफरन्स देखील कन्सेप्ट वाईजच आपण समजून सांगितलेला आहे. मी सध्या इथे तो सगळं काही सांगणार नाही, कारण व्हिडिओ ऑलरेडी खूप लंबा झालेला आहे. सब्जेक्ट आणि नाऊनमध्ये काय डिफरन्स आहे ते पण आपण नंतर पाहणार आहोत. ऑलरेडी मी यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे. आणि रूलचा उपयोग किती विचारात घेतात, थिअरी नाही. ज्यावेळेस आपण हे रूल डिस्कवरी मोडमध्ये जाऊन आपण अनुभूती घेणार आहोत आणि प्रॅक्टिकली एक्झाममध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारले गेलेले आहेत, तर त्यानुसार हे तुम्हाला रूलचा उपयोग करून करेक्ट सेंटेन्सेस बनवायच्या नंतर त्यामध्ये एरर्स ॲड करायचे. आपण थोडीशी वेगळी निमॉनिक्स आणि टेक्निक्स वापरतो, ज्यामध्ये ट्रिक रूल काय आहे की रूल प्लस दोन एक्झाम्पल आणि दोन एरर प्रॅक्टिस, म्हणजे तुमचा मॅक्सिमम एफर्ट जो आहे तर तो निघेल आणि तुम्हाला तो जो रूल आहे तर तो विसरणार नाही. पाचवा प्रश्न, पॅसिव्ह व्हॉइस आणि नरेशनमध्ये चूक का होते? आता फॉर्मॅट लक्षात राहत नाही, टेन्स बदलता येत नाही लवकर, कारण कन्सेप्टच क्लिअर नसतात. ॲक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस. ॲक्टिव्ह व्हॉइस म्हणजे शब्दांचा असा एक पिक्चर किंवा एक सेंटेन्स आहे. सेंटेन्स म्हणजे असा पिक्चर जसं की Rohit gives flower to Riya, ठीक आहे, रोहितने रियाला फुल दिलं. आता या एका सेंटेन्सकडे असं एक चित्रपट आहे समजून जर आपण पाहिलं तर कॅमेरा जो असेल, फोकस जो असणार आहे या सेंटेन्समध्ये, फोकस कुणावर आहे? रोहितवर आहे. रोहितने रियाला फुल दिले, Rohit gives a flower to Riya. हे झालं ॲक्टिव्ह व्हॉइसचं सेंटेन्स. पण पॅसिव्ह व्हॉइसचं सेंटेन्स कसं असेल? A flower was given to Riya by Rai by Rohit. म्हणजे या ठिकाणी जो फोकस असणार आहे, या सेंटेन्समध्ये जो फोकस असणार आहे दुसऱ्या, तर या ठिकाणी फोकस तो फुलावरती असणार आहे. तो फुलावरती काय असणार आहे? मेन फोकस असणार आहे. तर अशा पद्धतीने ग्रामरचे रूल आणि कन्सेप्ट जे आहेत ना, तर हे plain black and white information सारखे जर तुम्ही नुसते आले आणि जाऊ दिले ना, तर कन्सेप्ट क्लिअर होत नाही. कन्सेप्ट क्लिअर नाही झाला ना, तर मग ऐन परीक्षेमध्ये काय होतं की सिली मिस्टेक्स तर होतातच होतात, पण ज्याचं उत्तर येतं ते सुद्धा येत नाही. म्हणून कन्सेप्ट मी फार अगदी बेसिकपासून, म्हणजे तुम्ही बारावी जरी झाली असेल आणि इंग्रजीचा तुम्ही काही अभ्यास नाही केला आणि तरीही तुम्हाला जर इंग्रजीमध्ये चांगले मार्क मिळवायचे असतील, तर अशाच पद्धतीने आपण कोर्स डिझाईन केलेला आहे. आपलं ई स्वयंचं ॲप्लिकेशन आहे, ते तुम्ही गुगल प्ले स्टोअरवर डाउनलोड करा, जा डाउनलोड करा आणि तिथून तुम्ही काही डेमो लेक्चर्स वगैरे आहे सरळ सेवेचे, तुम्ही ते बघा आणि जर तुम्हाला आवडले तर तुम्ही नक्कीच कन्सिडर करू शकता. ऑलराईट, तर ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस, नरेशनमध्ये चूक होते, फॉर्मॅट लक्षात राहत नाही, नरेशन आणि व्हॉइस म्हणजे काय, टेन्सचा गेम काय आहे हे कळत नाही आहे. तर आपण या ठिकाणी काही प्रॅक्टिस चार्ट पण करून घेत असतो आणि त्याची ॲक्टिव्हिटी करून घेत असतो. ॲक्टिव्हचं पॅसिव्ह व्हॉइस कसं लक्षात ठेवायचं किंवा डायरेक्ट इनडायरेक्टमध्ये रिपोर्टेड वर्ब, टेन्स, प्रोनाऊन कसे कसे बदलायचे, त्याचे रूल्स काय आहेत, एक्सेप्शन्स काय आहेत, त्याचे एक्झाम्पल्स थरली आपण करून घेतो. बेसिक लेवलचे एक्झाम्पल्स करून घेतो आणि नंतर मग एक्झाममध्ये कसे कॉम्प्लेक्स जे प्रश्न आलेले असतात, ट्रिकी प्रश्न जे आलेले असतात, तिथपर्यंतची आपण तयारी देखील यामध्ये करून घेत असतो. सहावा जो प्रश्न आहे तो आहे कॉम्प्रिहेन्शन कसं फास्ट करावं. कॉम्प्रिहेन्शन करण्यासाठी मी नेहमी सांगतो की स्कीम करणे, स्कीम, स्कॅन. ठीक आहे, कॉम्प्रिहेन्शन सुरू करायच्या अगोदर प्रश्न वाचणे. कॉम्प्रिहेन्शन सुरू करायच्या अगोदर अगोदर प्रश्न वाचायचे, नंतर मग पॅसेजवरती जायचं आणि नंतर मग पर्टिक्युलर जे शब्द असतील त्यासाठी स्कॅन करायचे. आता ही माहिती मी तुम्हाला जेवढी सोपी सांगितली, पण यावरती मास्टरी मिळवण्यासाठी तुम्हाला वेळ लागेल, तर त्यासाठी आपण सोबत इथे समोरासमोर काही पॅसेज असतात, मग त्याचे क्वेश्चन्स असतात आणि आपण दोघेही सोबत मिळून काय करणार आहोत, यांचं म्हणजे पॅसेजची तयारी करून घेणार आहोत की प्रश्नांची उत्तरं फास्ट स्पीडली कसं शोधायचं. आपल्याला पॅसेज समजत नाही बसायचा, पॅसेज अंडरस्टँड करणं हा या परीक्षेचा मुख्य उद्देश आहे का? नाही, तर वेळेत योग्य उत्तर देणे, सापडून लवकर आपल्या समोरच दिलेलं आपल्याला ते सापडायचं आहे, बस हा या परीक्षेचा किंवा या या कॉम्प्रिहेन्शनचा काय असतो मुख्य उद्देश असतो. लाईन योग्य कशा पकडायच्या, ऑप ऑप्शन एलिमिनेशनचा उपयोग करून तुम्ही लवकर उत्तर कसं सापडू शकता. सरळ वाचायची गरज नाही, उत्तर आपल्या जवळच असतं, फक्त ते शोधावं लागतं. सातवा प्रश्न आहे, सर वर्ड मिनिंग येते तरी पण चूक का होते? बघा, कन्फ्युजिंग ऑप्शन असतात आणि हेच असे दरवाजे आहेत की तिथून संधी आत येते, नाहीतर मग संधीचं दरवाजा म्हणजे ते ती लावून घेते, तो दरवाजा लावला ना की आपल्याला पुढे संधी मिळत नाही. हे कन्फ्युजिंग प्रश्न असे असतात की वाटतात सगळे चारी पण बरोबर आहेत, पण उत्तर जे आहे तर ते वेगळंच असतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे जे कन्फ्युजिंग ऑप्शन आहेत यांची एक डिफिकल्टी लेवल आणि तो एक सेट आहे, तो सेट आपण थरली या थ्रू आउट या दोन ते तीन महिन्याच्या कोर्समध्ये जर थरली अभ्यास केला ना, प्रत्येक प्रश्न नजरेखालून गेले ना आत्तापर्यंतचे आलेले, तर ते सगळे प्रश्न आणि त्याच्यावर आधारित थोडंसं व्हेरिएशन करून जरी प्रश्न आले तरी तुम्ही नक्कीच या प्रश्नांचं उत्तर देऊ शकता. कॉन्टेक्स्ट बेस्ड मिनिंग आपण यामधून काय करतो, डेव्हलप करतो. आता सेन्स ऑफ करेक्टनेस काय असतं, मला नाही वाटत की कोणी शाळा, कॉलेज, युनिव्हर्सिटी शिक्षक हे सांगतील. सेन्स ऑफ करेक्टनेस म्हणजे काय की बघा, आता आपण व्याकरणाचा अभ्यास करून मराठी तर नाही बोलायला शिकलो, पण आपण बोलताना नाईंटी नाईन पर्सेंट सेंटेन्सेस आपले ग्रॅमॅटिकली करेक्ट येतात. ठीक आहे. जर तुम्हाला वाक्य म्हणजे टेन्सेसची डेफिनेशन नाही जरी आली तरी बोलताना ते वाक्य सरळ सगळे सगळे येतात, व्यवस्थित ॲक्युरेट येतात. हे झालं सेन्स ऑफ करेक्टनेस. म्हणजे तुमच्या बुद्धीला कळणार नाही की तुम्ही व्याकरणाचा अभ्यास केलेला आहे, तरी पण तुम्ही ग्रॅमॅटिकली करेक्ट सेंटेन्सेस लिहू शकता किंवा ते एरर डिटेक्शन जे आहे तर ते आयडेंटिफाय करू शकता. सेन्स ऑफ करेक्टनेस आहे आणि हे प्रॅक्टिसनेच तुम्हाला होणार आहे. इडियम्स आणि फ्रेजेस जे आहे तर ते यासाठी आपण काय करणार आहोत, रोज शिकणार आहोत. एरर डिटेक्शन कसं करावं? एरर डिटेक्शनसाठी सेंटेन्सचे पाच नाही तर तीन तीन ते चार भाग करावे लागतात. एरर डिटेक्शनसाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर ते जे सेंटेन्स दिलेलं आहे सेंटेन्सचं करेक्ट व्हर्जन तुमच्यापाशी असलं की तुम्हाला एरर डिटेक्शन जे आहे तर ते सापडतं. टेन्स, वर्ब ॲग्रीमेंट आणि प्रिपोजिशन यामध्ये तपासावं लागतं. Then एक्झामच्या ऐंशी टू ऐंशी टक्के चुका ज्या आहे ना तर या तीन टॉपिकमध्येच होतात. तर आपण याची थरली काय करणार आहोत, प्रॅक्टिस करून घेणार आहोत. आणि नववा प्रश्न, सर किती vocabulary मी करायला पाहिजे? साधारणतः दीड हजार ते दोन हजार हाय फ्रिक्वेन्सी वर्ड्स जे आहेत ना तर ते तुम्ही करायला पाहिजे. पाचशे सिनॉनिम्स आणि अँटॉनिम्स आहे, शंभर इडियम्स आहे. शंभर नाही म्हणणार मी, कमीत कमी तीनशे इडियम्स तुम्ही करायला पाहिजे. तीनशे इडियम्स आणि फ्रेजेस तुम्ही करायला पाहिजे. आणि पी वाय क्यू जे आहे जे पुन्हा पुन्हा विचारले जातात त्यांची थरली जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर त्याच्या बाहेरचं येण्याचे चान्सेस खूप कमी असतात. म्हणून vocabulary जी आहे तर ती दीड ते दोन हजार असली तर सरळ सेवेसाठी खूप आहे. एम पी एस सी किंवा आणखी थोडीशी ग्रुप बी आणि ग्रुप सीची करणार असाल तर हाच आकडा डबल होतो. ठीक आहे. आणि एस एस सी लेवलची जर करणार असाल तर हाच आकडा जवळपास साडेपाच सहा हजारापर्यंत जाऊ शकतो, कारण त्यांची रेंज आहे तर ती खूप जास्त आहे. आता क्लोज टेस्टमध्ये का चुकते? क्लोज टेस्ट म्हणजे रिकामी जागा का चुकतात? एक पूर्ण पॅरेग्राफ आणि थीमवर दिलेला असतो. क्लोज टेस्ट किंवा पॅराजंबल. क्लोज टेस्ट सहसा एस एस सीच्या एक्झाममध्ये विचारलं जातं. क्लोज टेस्ट आपल्या महाराष्ट्रातल्या जास्त करून पेपरमध्ये नाही आहे, पण पॅराजंबल जे आहे ना तर ते पॅराजंबल खूप वेळेस विचारलं जातं. तर यामध्ये पॅराग्राफ जो आहे ना तर तो पॅराग्राफ एका थीमवर असतो. तीन चार सेंटेन्सेस दिलेले असतात आणि त्या सेंटेन्सेसचा पहिला जो भाग आहे आणि शेवटचा भाग आहे हे दोन अंडरस्टँड करण्यासाठी काय सिम्पल सिम्पल टेक्निक्स असतात, टिप्स असतात. म्हणजे जरुरी नाही, जबरदस्ती नाही की तुम्हाला सगळं सेंटेन्सेस जे आहे किंवा तो पॅसेज आहे तो तो समजलाच पाहिजे. पी क्यू आर एस टाईपचा पॅराजंबल वगैरे सुरुवातीचा आणि शेवटचा जर सापडलं तरी मग थोडंसं लॉजिकल रिझनिंग करून आपल्याला दोन नंबरचं कुठलं असणार आहे आणि तीन नंबरचं कुठलं असणार आहे, बस तो सिक्वेन्स लावायचा आणि संपलं. पॅराग्राफ आधी वाचायचा, प्रत्येक ऑप्शनमध्ये लॉजिक फ्लो पाहायचा आणि थीमवरती starting, then body and then conclusion, end या या टाईपचेच सेंटेन्स असतात. म्हणजे त्यांचा पॅटर्न जवळपास तोच असतो. राईट, तर अशा पद्धतीने आपण हे जे दहा प्रश्न कॉमनली विद्यार्थ्यांचे आहेत तर ते आपण वरचे वरचे सॉल्व केले. ऑफकोर्स आता यांची जी प्रॅक्टिस करायची वेळ असेल ना तर त्यावेळेस या गोष्टी ज्या आहेत तर ते तुमच्या आणखी शार्प होत चालतील. अँड येस, I wish आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्हाला काही मुद्दा, टॉपिक, कन्सेप्ट जर आणखी असं वाटत असेल की यावरती आणखी थोडंसं मार्गदर्शन हवं किंवा काही डाऊट आहे तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये तुमचे विचार मांडू शकता. And yes, this is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.